जय भीम, नमो बुद्धाय. सर्व धम्मबंधू भगिनींना जय भीम. प्रबुद्ध सामाजिक बौद्धिक संस्था खामगाव च्या वतीने दिनांक 15 डिसेंबर 2024ला माननीय रमेश मकासरे साहेब, राज्य कार्याध्यक्ष, माननीय सुरेश भालेराव साहेब, खानदेश प्रांत अध्यक्ष, माननीय अरविंद कुंवर साहेब, राज्य उपसचिव, माननीय राजेश तायडे साहेब, खानदेश प्रांत उपसचिव, नितीन भालेरावजी, जळगाव जिल्हाध्यक्ष, गौतम खंडारेजी, खानदेश प्रांत सचिव, नंतर आमच्या भुसावळ शहराच्या माजी नगरसेविका लक्ष्मीताई मकासरे आणि माजी नगरसेवक सन्माननीय राहुल मकासरे यांच्या संयुक्त आयोजनातून भुसावळमधील कृष्णचंद्र सभागृह, रेल्वे स्टेशन जवळ, भुसावळ येथे भुसावळ शहरामध्ये प्रथमच निशुल्क मोफत उपवर युवक युवती परिचय संमेलन दिनांक 15 डिसेंबर 2024ला वेळ सकाळ 9:30 ते 5:30पर्यंत आयोजित केलेलं आहे. हे परिचय संमेलन निःशुल्क आयोजित करण्यामागे उद्देश एकच आहे की जे तळागाळातील लोक आहेत, गरजू उपवर युवक युवती आहेत, यांच्यापर्यंत ही माहिती पोचली पाहिजे. यामध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर, नंतर शिक्षक, शिक्षिका, उच्च शिक्षित, शिक्षित, पदवीधर, फार्मसी झालेले, BSc nursing झालेल्या, ANM झालेल्या, GNM झालेल्या, ITI झालेले, नंतर वर्ग 2 अधिकारी, वर्ग 3 अधिकारी, शेतकरी मुलं, नंतर विधूर, विधवा महिला, घटस्फोटित महिला, घटस्फोटित पुरुष या सर्वांना प्रवेश निःशुल्क आहे. आणि म्हणून मग आम्ही भुसावळ शहरातील जे दानदाते आहेत, दानशूर व्यक्ती आहेत, जसे रेल्वे कर्मचारी, पोलीस प्रशासनातील अधिकारी, महसूल डिपार्टमेंटचे अधिकारी, बँक सेवेतील अधिकारी आणि समाजसेवक यांना मी माननीय रमेश मकासरे साहेबांच्या मार्फत, माननीय सुरेश भालेराव साहेबांच्या मार्फत आपणास आवाहन करत आहोत की 15 डिसेंबरला होणाऱ्या या उपवर्ग युवक युवती परिचय संमेलनासाठी यशस्वी करण्यासाठी आपण सढळ हाताने धम्मदान करावे. कारण हा परिचय मेळावा घेताना उपवर युवक युवती जुळून कोणत्याही प्रकारची नोंदणी फी घेण्यात येणार नाही. फक्त परिचय मेळाव्यासाठी संबंधित उपवर युवक युवतींनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून तिथं स्टेजवर आपला स्वतःचा परिचय स्वतः करून देणे आहे. आणि आईवडील आणि मुलगा किंवा मुलगी या तीनच लोकांना हॉलमध्ये प्रवेश असणार आहे. कृष्णचंद्र सभागृह AC सभागृह आहे, त्यामध्ये 500 मुलं मुली बसतील एवढी ऐसपैस जागा आहे. बाहेर लॉन वगैरे आहे. आणि म्हणून मग मी भुसावळ पॉवर हाऊसमधील जे ऊर्जा विभागातील अधिकारी आहेत, आपले धम्मबांधव आहेत, या धम्मबांधवांना मी आवाहन करत आहो. रेल्वे विभागातील आपले अधिकारी आहेत, पोस्ट खात्यातील आपले अधिकारी आहेत, पोलीस डिपार्टमेंटचे आपले अधिकारी आहेत, डॉक्टर आपले अधिकारी आहेत, या सर्व अधिकारी वर्गांना, दानशूर व्यक्तींना मी आवाहन करीत आहो की तुमच्यापर्यंत आमचे प्रांत उपसचिव सन्माननीय राजेश तायडे धम्मदानासाठी येणार आहेत, तर त्यांना उपवर्ग युवक युवती परिचय संमेलन यशस्वी होण्यासाठी धम्मदान द्यावे आणि कार्यक्रम बघण्यासाठी आपण सुद्धा यावे, कारण हा कार्यक्रम एक आगळा वेगळा असा एक चैतन्यमय संमेलन आहे. अतिशय कमी वेळ राहिलेला आहे, म्हणून या प्रसार माध्यमाद्वारे आम्ही आपणापर्यंत पोचवित आहोत. या कार्यक्रमासाठी आपण आपल्या पाल्यांची नावं आमचे जिल्हाध्यक्ष नितीन भालेराव यांच्याकडे द्यावेत, माझ्याकडे द्यावेत, आमचे संस्थेचे राज्याध्यक्ष संजय भालेरावजी यांच्याकडे द्यावेत. आणि यामध्ये जवळपास या कार्यक्रमाला 35 ते 40 हजार खर्च येणार आहे. म्हणजे भुसावळ शहरामध्ये बॅनर लावणे, लाऊडस्पीकर फिरवणे, नंतर नाव नोंदणीसाठी नोंदणी फॉर्म छापणे, पॉम्पलेट छापणे, सकाळी मुलं मुली येतील तर त्यांच्यासाठी नाश्ता तयार करणे. कोणी जर नाश्ता देण्यासाठी प्रायोजक असेल तर त्यांनी पुढे यावं. आमचे राजेश तायडे यांच्याकडे नाव नोंदवून द्यावं किंवा मी या 200-300 मुलांचा नाश्ता मी स्वतः तिथं देतो. आम्ही त्यांच्या नावाचं तिथं बोर्ड लावणार आहोत, आम्ही तिथं जाहीर करणार आहोत किंवा यांच्याकडून एवढा एवढा निधी प्राप्त झालेला आहे. जे जे धम्मबांधव आम्हाला धम्मदान देतील त्या सर्वांची नावं तिथं आम्ही जाहीर करणार आहोत की धम्मदानदात्याकडून एवढा निधी प्राप्त झालेला आहे, एवढा निधी खर्च झाला आणि एवढा निधी शिल्लक आहे. आणि म्हणून मी भुसावळ शहरातील सर्व धम्मदानदात्यांना आवाहन करत आहो की आपण अवश्य आमचे जे प्रांत उपसचिव आहेत सन्माननीय राजेश तायडे त्यांच्याकडे संस्थेचं पावती पुस्तक दिलेलं आहे. त्या पावती पुस्तकामध्ये आपण आपल्या नावानिशी पावती फाडावी आणि त्यांच्याकडे धम्मदान द्यावं किंवा आपण धम्मदान फोनपेनं दिलं तरी चालेल, असे मी आपणास आवाहन करीत आहो. जय भीम, नमो बुद्धाय.